Nashik District Secondary Teachers and Non Teaching Employee Credit सोसायटीचे चेअरमन सन्माननीय श्री मोहन चकोर यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा N D S T society कार्यालयात उत्साहात संपन्न झाला. सदर प्रसंगी खाजगी प्राथमिक मुख्याध्यापक महासंघाचे नाशिक जिल्हाध्यक्ष श्री नंदलाल धांडे, नाशिक एज्युकेशन क्रेडिट सोसायटीचे सेक्रेटरी श्री साहेबराव सवारी पवार, श्री सचिन डोंगरे, श्री दत्ता भोये, श्री वसंत सानप, श्री डी एस आहिरे यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम प्रसंगी एन डी एस टी सोसायटीचे संचालक श्री भाऊसाहेब शिरसाट, श्री सचिन पगार, श्री चंद्रशेखर सावंत, मुख्याध्यापक संघटनेचे श्री भरत गांगुर्डे, श्री इरफान शेख, श्री अशोक भदाने, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रयोगशाळा कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष श्री भगवान गोसावी, श्री प्रदीप सांगळे, श्री एन जी सूर्यवंशी, श्री रामदास गडकरी, श्री महेश रहाटळ, श्री अशोक बच्छाव, श्री विष्णू बाभड, श्री नितीन बनसोडे, श्री एम के वाघ, श्री दादाजी अहिरे, श्री सुभाष पाटील, श्री अशोक आव्हाड, श्री वसंत सानप, श्री प्रतीक वानिले आदींसह शिक्षक संघटनेचे पदाधिकारी व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.